अनघाच्या आयुष्यामध्ये खूप एकटेपणा होता. तिचा नवरा नेहमी बिझी असायचा, तिला वेळ देत नव्हता. खूप मोठ्या कंपनीचा तो मालक होता, म्हणून तो नेहमीच कामांमध्ये व्यस्त असायचा. यामध्ये तो बायकोकडे लक्ष द्यायला विसरून गेला. जरी घरामध्ये कशाचं सेलिब्रेशन असायचं तरीही तो लेट यायचा. पण घरी आल्यानंतर तो आपल्या बायकोला सॉरी बोलायचा. मग काय झालं, सेलिब्रेशन नाही झालं तर आपण आता काहीतरी नवीन सेलिब्रेट करू असं म्हणून तो बायकोला मनवायचा. ती परत तयार व्हायला बाथरूममध्ये गेली आणि परत येईपर्यंत तिचा नवरा आकाश हा झोपलेला असायचा. यामुळे अनघाचं खूप मन दुखायचं. तिला आता एकटेपणा खायला उठला होता. यातच तिची मैत्री आकाशच्याच हाताखालील अरमान या मुलासोबत झाली होती. अरमान जेव्हापासून अनघाचा मित्र झाला होता तेव्हापासून अनघा खूप खुश राहायला लागली होती. परत एकदा जीवन जगत होती असं तिला वाटायला लागलं होतं. ती अरमानवर प्रेम करत नव्हती, तिनं त्याला एक मित्र म्हणून बघितलं होतं. पण अरमानच्या मनात मात्र दुसरंच काहीतरी होतं. त्याला मात्र त्याच्या बॉसची बायको अनघा आवडायला लागली होती. आता जेव्हा आकाश घरी नसायचा तेव्हा काही आणि काही कारणाने अरमान अनघाला भेटण्यासाठी घरी येत असे. दोघे खूप गप्पा गोष्टी करत असे, एकामेकांचे सेल्फी काढत बसे, एकामेकांच्या आयुष्यामध्ये काय सुख आहे काय दुःख आहे हे एकामेकांसोबत बोलत असे. म्हणजे आता ते दोघं एकामेकांच्या बरेच क्लोज झाले होते. अरमान हा अनघाला खुश करण्यासाठी काहीही करत असे, म्हणून अनघालाही आता अरमानमध्ये इंटरेस्ट आला होता. आपल्याला खूप छान मित्र भेटला असं तिला वाटू लागलं होतं. आपल्या नवऱ्यासमोरही आता ती अरमानसोबत बोलू लागली होती. पण आकाशला कधी काहीच वाटलं नाही, कारण त्याचा आपल्या बायकोवर पूर्ण विश्वास होता. कारण ते दोघं एकामेकांवर खूप प्रेम करत होते. पण कामात बायकोकडे तो जेव्हा दुर्लक्ष करू लागला तेव्हा त्याची बायको अनघा, तिची पण काही चुकी नव्हती. तिला एकटं वाटत होतं म्हणून फक्त एक मित्र म्हणून तिनं नवऱ्याच्या हाताखालील मुलासोबत मैत्री केली. आता दोघंही खूप भेटायचे, गप्पा मारत असे. एक दिवस तर अनघाचा वाढदिवस होता. तिचा नवरा आकाश तिला सांगून गेला की मी लवकर येतो आणि सरप्राईजसाठी रेडी राहा, आपण बाहेर जाऊ असं बोलून जो गेला तो लवकर आलाच नाही. त्यानं आपल्या हाताखालील अरमानला त्याच्या घरी पाठवलं आणि सांगितलं की मॅडमसाठी काहीतरी गिफ्ट घेऊन जा. अरमानला तेच लागत होतं. तोही अनघाला एक हाल्फ वन पीस घेऊन गेला. अनघा घरी आवरून बसली होती आपल्या नवऱ्याची वाट बघत. पण नवरा नाही तर अरमान घरी आला होता, तेही तिच्यासाठी गिफ्ट घेऊन आणि तेही आकाशच्या सांगण्यावरून. यामुळे अनघाचं खूप मन दुखलं की आपल्या नवऱ्याला आपल्या स्पेशल दिवसासाठीही टाईम नाही.
अरमान तिच्या खूप पुढे पुढे करत होता. अरमानने तिचा दिवस खूप स्पेशल बनवला. आता अनघा तिच्या आयुष्यामध्ये आनंदी राहायला लागली. त्याच दिवशी तिचा नवरा जेव्हा परत घरी आला, पहिल्यांदी आज अनघाने त्याला माफ केलं नाही. तुला माझ्यासाठी टाईम नाही, मला गिफ्ट दिले तेही स्वतःच्या असिस्टंटकडे. ड्रेस दिला त्याने मला त्याच्या पसंतीचा, आणि मी हा ड्रेस घालून आज तुझ्या पुढे आहे. बघ तुझ्या बायकोला आकाश. तेव्हा आकाश तिला सॉरी बोलतो आणि बोलतो, मी त्याला माझ्याकडे द्यायला लावला होता, त्याने तुला आणून दिला. प्लीज माफ कर अनु, नेक्स्ट टाईम असं होणार नाही. पण आज अनघा त्याचं काहीच ऐकत नाही. आज तिसऱ्या व्यक्तीमुळे या दोघांमध्ये पहिल्यांदी असं भांडण झालं होतं. असेच थोडे दिवस गेले. दुपारी टाईम काढून अरमान अनघाला भेटण्यासाठी आला. अनघाने त्याला चॅलेंज दिलं की आज मला असा एक क्षण दे जो मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. मला खळखळून हसायचं आहे. अरमान बोलला, बस इतकंच. तो आत्ता तिला हसवण्यासाठी काहीही करू लागला. तितक्यात त्याच्या हातावर चहा पडला. त्याला त्रास झाला बघून अनघा पटकन त्याच्याजवळ गेली आणि आपल्या होटाने त्याच्यावर फुंकर घालू लागली. खूप त्रास होतोय का विचारू लागली. ती आपली इतकी काळजी घेत आहे बघून त्याच्या मनातील पुरुषार्थ जागा झाला. ती त्याला सांगून गेली की इथेच थांब, मी औषधांचा बॉक्स घेऊन येते. ती आपल्या बेडरूममध्ये गेली तोच अरमान तिच्या मागे गेला. त्याला आपल्या रूममध्ये बघून ती घाबरली आणि लगेच बोलली, तू इथे काय करत आहेस? मी येत होते ना औषध घेऊन बाहेरच. त्यानं तिच्या हातातील बॉक्स खाली ठेवला आणि तिला बोलू लागला, I love you Anagha, तू माझ्यासाठी खूप काही आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. पण तिनं त्याला आपल्यापासून दूर लोटलं आणि बोलली, हे सगळं चुकीचं आहे, तू प्लीज इथून निघून जा. तू फक्त माझा मित्र आहेस. मी तुझ्यासोबत हसून खेळून बोलते म्हणजे तुझ्यावर प्रेम करते असं नाही. माझं माझ्या नवऱ्यावरच खूप प्रेम आहे. आकाश माझ्यासाठी सगळं काही आहे. तू चुकीचं करत आहेस, प्लीज इथून जा. तेव्हा अरमान लगेच तिला बोलतो, मला माहिती आहे तू खूप दुःखी आहेस. तुझा नवरा तुला टाईम देऊ शकत नाही. सर किती बिझी असतात मला माहिती आहे. तुला माझी गरज आहे, प्लीज जवळ ये. म्हणून तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून तिला I love you बोलायला सुरुवात करतो. आता अनघा खूप घाबरते आणि त्याला बोलू लागते, तुझा गैरसमज झाला आहे, माझं तुझ्यावर प्रेम नाही, प्लीज इथून जा. मात्र अरमान ऐकत नाही आणि तिच्यावर बळजबरी करायला सुरुवात करतो. केस मागे करत तो तिचा किस घेतो, तिला बेडवर झोपवतो आणि तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तिच्या शरीरालाही या गोष्टींची गरज होती. तो क्षण तिच्यासाठी खूप नाजूक होता. नाही नाही म्हणत, नको नको करत तीही त्याच्या जवळ जाते आणि दोघांमध्ये शारीरिक संबंध पडतात. आता ते दोघंही एकामेकांच्या पूर्ण जवळ आले होते. अरमानला तर तेच पाहिजे होतं, पण अनघाला हे काहीही करायचं नव्हतं.
तिचं तिच्या नवऱ्यावर मनापासून प्रेम होतं. ती तर त्याला तिचा मित्र मानत होती. पण हे सगळं त्यांच्या दोघांमध्ये घडून गेलं. काय होईल अनघाच्या नवऱ्याला या गोष्टीबद्दल काही समजेल का? की अनघासुद्धा त्या मुलाच्या प्रेमात पडून हे अनैतिक संबंध वाढवेल? काय होईल अनघा आणि आकाशच्या नात्याचं, हे आपण पुढे बघूया. त्यासाठी स्टोरी पूर्ण बघा. कशी सुरुवात झाली या सगळ्या गोष्टींना ते बघू. अनघा ही अतिशय चांगल्या स्वभावाची मुलगी. तिला मॉडेलिंग, फॅशन, डान्स यामध्ये जास्त इंटरेस्ट होता. तर आकाश हा IT फील्डमधील होता. खूप मेहनती होता तो. कॉमन मित्रांच्या साखरपुड्याच्या दिवशी अनघा आणि आकाश भेटले होते. हळूहळू त्यांची मैत्री झाली. नंतर फोन नंबर एक्सचेंज झालेत. एकमेकांसोबत बोलणे वाढले आणि पुढे जाऊन त्यांच्यात प्रेम झालं आणि लगेच त्या दोघांची लग्नही केलं. लग्न झाल्या झाल्या दोघांचेही काही दिवस खूप चांगले गेले. लग्न झाल्यामुळे अनघाने स्वतःलाही खूप बदललं. तिने आपलं करिअर तिथे स्टॉप केलं, कारण तिला आपल्या नवऱ्याकडे पुरेपूर लक्ष द्यायचं होतं. त्याला वेळ द्यायचा होता. मॉडेलिंग करणं, डान्स करणं, फॅशन हे सगळाच प्रकार तिचा तिथेच थांबला आणि तिने एक हाऊसवाईफ म्हणून राहणे पसंत केले. कारण तिचे असे मत होते की दोघांनीही जॉब केला, दोघंही ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये जर बिझी राहिलं तर एकामेकांना वेळ देता येणार नाही. म्हणून जर मी घरी राहिले आणि आकाशने जॉब केला तर मला आकाशकडे जास्त लक्ष देता येईल आणि आकाशला मला पुरेपूर वेळ देता येईल. म्हणून दोघांनी मिळून तेव्हा निर्णय घेतला की आकाश ऑफिस सांभाळेल तर अनघा घर. दोघांचे खूप आनंदात दिवस चालले होते. दोघांचं प्रेम हे दिवसेंदिवस वाढत होतं. पण म्हणतात ना, सगळं काही नवीन नवीनच गोड लागतं. नव्याचे 9 दिवस एकदा की संपले की खरं जीवन जगायला सुरुवात होते. अनघा आणि आकाशच्या कहाणीत सुद्धा तेच झालं. लग्नानंतर खूप मेहनत करून आकाशने आपला स्वतःचा कारोबार उभा केला, ज्यात आकाशने स्वतःची एक टीम तयार केली. आता हळूहळू त्याचा व्याप वाढायला लागला आणि त्याच्या ऑफिसच्या कामांमध्ये तो अनघाकडे दुर्लक्ष करायला लागला. रात्री उशिरा घरी येऊ लागला, त्यामुळे थकून लवकर झोपी जात असे. दुसऱ्या दिवशी परत कामानिमित्त बाहेर निघत असे. यामुळे अनघा आणि आकाशला एकामेकांसाठी वेळ मिळत नव्हता. तरीसुद्धा अनघाने आकाशकडे काहीही कंप्लेंट केली नाही. ती नेहमीच आकाशला समजून घेत असे. ती कॉम्प्रोमाइज करायला लागली होती. अनघाने स्वतःला इतकं बदलून घेतलं होतं की ती कधीही आकाशकडे तिला तो वेळ देत नाही याबद्दल काहीच बोलत नसे. तिने तर त्याच्यासाठी आपलं सगळं करिअर सोडून दिलं होतं. आता ती हाऊसवाईफसारखं घरात त्याची वाट बघत बसे.
ती जेव्हा आकाशला फोन करायची तेव्हा आकाशचा फोन नेहमीच क्लायंटसोबत चालू असल्यानं त्याला तिचा फोन रिसीव्ह करता येत नसे. म्हणून तिला खूप वाईट वाटायचं. पण तरीही ती कधीच त्याला या गोष्टींसाठी बोलत नसे. पण असं किती दिवस चालेल? एक ना एक दिवस तिच्यातील स्त्रीत्व जागं तर नक्की होणारच ना. आपला नवरा बाहेर जातोय, आपल्याकडे लक्ष देत नाही, रात्री आल्या आल्या लवकर झोपून घेत आहे म्हटल्यावर तिच्यातली ही काहीतरी निराशा बाहेर पडेलच ना. आता ती थोडी नाराज राहायला लागली होती. पण आकाश तिला काही गिफ्ट देऊन मनावून तिच्या चेहऱ्यावर हास्य आणत असे. आकाशचा बिझनेस खूप मोठा झाला होता. आकाशचा PA Armaan हा कसल्या ना कसल्या कामानिमित्त घरी येत असे, म्हणून अनघासुद्धा त्याला चांगलंच ओळखत असे. आकाश त्याच्या PAला छोट्या कामांसाठी खूप बोलायचा. एखादी चुकी झाली तर रागवायचा. सुट्टीच्या दिवशीही आपल्या घरी बोलावून त्याला खूप सारे कामं सोपवायचा. पण अरमान एक हुशार मुलगा होता. IT engineer असल्यामुळे त्याला खूप सारं नॉलेज होतं, म्हणून तो आकाशचे सगळेच कामं हँडल करायचा. एखादी फाईल ऑफिसमध्ये विसरलीच तर अरमानला ती घरी घेऊन यायला सांगायचा. पण अनघाला हे अजिबातही आवडत नसे. अनघा आकाशला नेहमीच बोलायची, तू तुझ्या PAला, असिस्टंटला का घरी बोलवत असतो सारखं? असे छोटे मोठे कामं सांगून त्याला का त्रास देत असतो? आकाश, असं नको करत जाऊ, शेवटी त्याचाही जीव असतोच ना. ती नाराज होत त्याला बोलते. तेव्हा आकाश तिला बोलतो, अगं अनु, मी त्याला पैसे देतो या कामांचे, त्याला माझ्या याच कामांसाठी तर मी ठेवलेलं आहे ना, मग त्यात काय झालं त्याला घरी बोलवलं तर? तेव्हा अनघा त्याला बोलते, पण मला आवडत नाही एखाद्याला इतकं त्रास देणं. तेव्हा आकाश अनुच्या गळ्यामध्ये आपले हात टाकत बोलतो, बरं बाई, तुला आवडत नाही ना, तर मी त्याला जास्त काम सांगणार नाही, डोंट वरी. आता आकाश ऑफिसला निघून जातो, पण काही कामाच्या फाईल्स तो घरीच विसरतो आणि म्हणून तो आपल्या PA अरमानला घरी पाठवतो. अनघा घरी एकटीच असते. ती खूप फ्री माइंड मुलगी असते. अरमान आल्याबरोबर ती त्याला चहा पाणी विचारते. अरमान तिला मॅडम ऑफिसच्या फाईल पाहिजे आहे असं बोलतो. तेव्हा अनघा त्याला बोलते, मला मॅडम बोलू नकोस, फक्त अनघा बोल. तेव्हा अरमान बोलतो, मॅडम आमच्या सरांच्या तुम्ही वाईफ आहात म्हणजे आमच्याही मॅडमच ना. हो बरोबर आहे, पण तरीही मला अनघाच बोल, मॅडम नाही. अनघा त्याला बोलते. अरमानच्या तोंडात मात्र नाव येतच नाही, तो मॅडमच बोलत असतो. तेव्हा अनघा त्याला बोलते, हे बघ, तुझ्या सरांवरची मी मॅडम आहे, त्याच्यामुळे माझे देखील ऑर्डर तुला फॉलो करावे लागतील. अरमान काहीच बोलत नाही आणि मानेनेच ओके म्हणतो. आता तो फाईल घेऊन जाणारच असतो तर अनघा त्याला बोलते, माझ्या हाताची कॉफी खूप छान असते, एकदा पिऊन बघ आणि नंतर जा, मलाही कंपनी मिळेल. अरमान पण थांबतो. आता त्यांच्यामध्ये थोडं थोडं बोलायला सुरुवात होते. अनघा स्वतःला खूप एकटं समजत असते, म्हणून न कळत ती मैत्रीचा हात अरमानकडे पुढे करते. कारण अरमान हा नेहमीच आकाशकडे घरी येत असे. त्याचा स्वभाव, त्याची पर्सनॅलिटी ही खूप चांगली असती.
म्हणून तिला तो आवडायचा. म्हणूनच त्याच्याकडे तिनं मैत्रीचा हात पुढे केला होता. अरमान तर अगोदर घाबरला, जर आपल्या बॉसला कळालं तर तो आपल्याला नोकरीवरून काढून टाकेल, हेही तिच्या मनात आलं. पण इतकी चांगली संधी हातातून कधी सोडेल तो? म्हणून त्यानेही तिची मैत्री स्वीकारली. आणि मॅडम प्लीज ही गोष्ट सरांना सांगू नका, नाहीतर ते मला रागवतील, असं तो अनघाला बोलला. अनघा लगेच त्याला बोलली, अगोदर तू मला मॅडम म्हणणं बंद कर आणि ही गोष्ट अजिबात आकाशपर्यंत पोहोचणार नाही, काळजी करू नकोस. आता अनघा आणि अरमान हे दोघंही फ्रेंड बनले होते. आता जेव्हा अरमान घरी यायचा तेव्हा तो काही ना काही गिफ्ट किंवा खाण्यासाठी अनघासाठी घेऊन यायचा. तीही खुश व्हायची. दोघं पण सोबतच छान टाईम एकत्र घालवायचे. तिच्या मनात त्याच्याबद्दल प्रेम नव्हतं, पण अरमानला ते प्रेम वाटलं. म्हणून त्यानं एक दिवस, तू माझ्या बॉसपासून खुश नाही, तुला माझी गरज आहे, तू बोलवून दाखवत नाही, पण तुलासुद्धा मी आवडतो, यामध्ये बोलायला सुरुवात केली. पण तुझा काही गैरसमज झालाय, ती त्याला समजावून सांगते. पण त्या दोघांमध्ये खूप मैत्री झाली होती, म्हणून तो डायरेक्ट तिच्याजवळ जात तिला बोलतो, I love you. ती नाही नको करता करता त्या दोघांमध्ये ते सगळं काही घडून जातं. आता मात्र अनघाला खूप टेन्शन येतं. आपण आपल्या नवऱ्याला धोका दिला आहे असं तिला वाटू लागतं. म्हणून ती अरमानसोबत मैत्री तोडण्याचा निर्णय घेते आणि अरमानला सांगते की आता तू मला भेटत जाऊ नकोस, कारण जे झालं ते चुकीचं होतं. मी माझ्या नवऱ्याला धोका देऊ शकत नाही. पण अरमान ऐकायला तयारच नव्हता. त्याला अनघाची सवय झाली होती. तो काही आणि काही कारण काढून घरी येतच राहायचा. एक दिवस आकाश ऑफिसला जायला निघाला होता, तेव्हाच अनघा त्याला बोलली, तुझ्या त्या असिस्टंटला जास्त घरी पाठवत जाऊ नकोस किंवा बोलवत जाऊ नको, मला आवडत नाही, बरोबर वाटत नाही ते. तेव्हा आकाश लगेच बोलतो, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा अनघा त्याला बोलते, प्रॉब्लेम नाही, पण मला आवडत नाही. आकाश त्याची बायको अनघावर खूप प्रेम करायचा, म्हणून तो लगेचच तिला बोलतो, ठीक आहे, तू नाही म्हणते तर मी आजपासून त्याला नाही बोलवणार. अरमान हे सगळं झूम करून कॅमेऱ्यामध्ये बघत होता. आकाश अनघाकडे दोघं एकामेकांच्या जवळ येऊन एकामेकांना मिठी मारत होते. हे त्याला बघवलं जात नव्हतं. अनघा आता माझी आहे, माझ्या बॉसची बायको असली तरी ती माझ्यावर प्रेम करते, हा त्याचा खूप मोठा गैरसमज झाला होता. म्हणून तो लगेचच आकाशला बोलतो, आज दुपारी मला घरी यावं लागेल सर, कारण मॅडमने एक पिझ्झा सांगितला आहे मला आणण्यासाठी. आकाश अनघाकडे बघतो आणि विचारतो, तुला पिझ्झा खायचा आहे, मला सांगितलं नाहीस?
तिला काय बोलावं कळत नाही, पण नाही बोलली तर त्या दोघांचं सत्य आकाशसमोर आलं असतं, म्हणून ती मी सांगायचं विसरले असं बोलते. दुपारी पिझ्झा घेऊन यायच्या बहाण्यानं अरमान घरी आला. तेव्हा अनघाने त्याला स्पष्ट सांगितलं की ही आपली शेवटची भेट आहे. आज नंतर मला भेटायचं नाही, माझ्याशी बोलायचं नाही आणि घरीसुद्धा यायचं नाही. हेच आपल्या तिघांसाठी चांगलं आहे, नाहीतर सगळ्यांचं जीवन हे बर्बाद होऊन जाईल. आपण जे करतोय ते चुकीचं आहे, हे तुला समजावून घ्यावं लागेल. असे बरेच काही समजावून ती त्याला सांगते आणि तिथून काढून देते आणि त्याचे फोन उचलणं बंद करते, त्याला इग्नोर करते. आता ती त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण इकडे अरमानचा जीव नुसता वर खाली होत होता. त्याला तिची इतकी आठवण येत होती, तो तिच्यावर खरोखर प्रेम करू लागला होता. आता आकाशनं त्याला घरी येत जाऊ नको हे सांगितलं होतं, म्हणून त्याला सारखं घरी येता येत नव्हतं. अनघाने त्याचा फोन नंबर ब्लॉक करून ठेवला होता, म्हणून तिला फोनही करता येत नव्हता. म्हणून आता त्याची खूप चिडचिड होत होती. एक दिवस रात्री 10 वाजता त्यानं आकाशच्याच फोनवर फोन केला आणि सर, मॅडमचा फोन लागत नाही आहे, त्यांनी एक काम मला सांगितलं होतं, मला बोलायचं आहे, त्यांच्याकडे देता का प्लीज, असं म्हटला. ओके म्हणत आकाशने आपल्या बायकोकडे फोन दिला. आता अरमान तिला म्हणू लागला, तू माझा नंबर का ब्लॉक केलास? मी माझा जीव देऊन टाकेन जर तू माझ्यासोबत बोलली नाही तर. मला तुझी गरज आहे, मला तुला भेटायचं आहे. अनघाला आकाशसमोर काहीच बोलता येत नव्हतं. हो नाही करून ती फक्त बोलत होती. खूप मोठ्या अडचणीत अनघा पडली होती. एकीकडे तिचा संसार तर दुसरीकडे हा अरमान जो तिला खूप त्रास देत होता, जे तू नवऱ्याला सांगू पण शकत नव्हती, कारण आकाश हे सहन करू शकला नसता. अरमान तिकडून फोनवर सांगतो, उद्या मी शेवटचं तुला भेटेल, तयार राहा म्हणत फोन बंद करतो. आता आकाश तिला बोलतो, एकीकडे मला बोलते की अरमानला घरी बोलवत जाऊ नकोस आणि एकीकडे पिझ्झा खायचा तर फोन लागत नाही. मला तुमचं दोघांचं काही कळत नाही. तेव्हा अनघा काहीच बोलत नाही. मनात ठरवते की उद्या अरमानला सगळं सांगून हा चॅप्टर कायमचा बंद करून टाकेल. दुसऱ्या दिवशी आकाश ऑफिसला जातो. अरमान घरी येतो आणि अनघाला बोलतो, तू बॉसला तलाक दे, आपण दोघं लग्न करू आणि एकत्र राहू. तेव्हा अनघा त्याला चिडून बोलते, तुला समजत आहे का तू काय बोलतोय? मी तुला माझा मित्र समजत होते, पण आता मला तुझे तोंड बघण्याची सुद्धा इच्छा नाही. तू सगळं विसर आणि आता तुझ्या कामावर लक्ष दे. मी जर आकाशला हे सांगितलं तर तुला तो नोकरीवरून काढून टाकेल. तेव्हा अरमान हसतो आणि बोलतो, मला तर तेच हवं आहे. त्या बॉसने मला एकदा सगळ्यांसमोर कमी लेखलं होतं, माझा अपमान केला होता आणि आता बघ त्याच्याच बायकोसोबत मी झोपलो, तेही त्याच्या बेडरूममध्ये त्याच्याच बेडवर. ही गोष्ट त्याला सांगून माझा बदला पूर्ण होईल. आता तर अनघाच्या पायाखालची जमीनच सरकते. म्हणजे तू माझ्या नवऱ्याचा बदला घेण्यासाठी हे करत होतास, माझ्या मैत्रीचा तू मजाक उडवला.
ती हे सगळं बोलता बोलता नवऱ्याला गुपचूपच फोन लावून देते, कारण तिला समजलं होतं की तिच्या जीवाला आता अरमानपासून धोका होता. अरमान सोबत आज एक चाकू घेऊन आला होता. त्यानं परत आज तिच्याकडे शरीर सुखाची मांग केली, पण तिने या गोष्टीसाठी साफ नकार दिला. तेव्हा अरमान तिला बोलला, त्या दिवशी माझ्याजवळ आली तेव्हा छान वाटत होतं तुला, आता काय झालं? आकाश तिचा फोन अजून रिसीव्ह करत नव्हता. आता सगळं देवावर सोपवून तिनं परत त्याला फोन लावला आणि फोन लपवला. यावेळी जर फोन रिसीव्ह झाला तर आज अनघा वाचणार, नाही उचलला तर ती आज मरेल किंवा दुसरंच काही होईल हे तिनं गृहीत धरलं होतं. तेव्हा ती त्याला बोलते, हे बघ अरमान, माझ्या नाजूक वेळेचा तू फायदा घेतला होतास. मी नाही, तू मला त्रास दिलाय माझ्यासोबत ते सगळं. तरी माझा नवरा मला बोलला होता, असल्या एम्प्लॉईजला डोक्यावर बसवून घ्यायचं नसतं. पण मी मूर्ख, मला तुझी कीव यायची आणि मी काय बघितलं तुझ्यात देव जाणे की तुझ्यासोबत मी मैत्री केली. पण नको आता ती मैत्री पण मला, चालता हो. इतकं बोलतच होती की अरमान आपल्यासोबत घेऊन आलेला चाकू समोर धरून बोलू लागला, मला सवय झाली आहे तुझी, मी नाही सोडू शकत तुला आणि विसरू पण शकत नाही. आपल्यातील ही गोष्ट कधीच बाहेर पडणार नाही. मला तुझ्यासोबत राहू दे. पण अनघा या गोष्टीला साफ नकार देते आणि आपला जीव वाचवत ती रूममध्ये धाव घेते. अरमान पण तिच्या मागे रूममध्ये जातो. तिकडे आकाशने फोन लकीली आज रिसीव्ह केला होता, म्हणून घरात आपल्या बायकोसोबत काय होतंय त्याला समजलं आणि तो पोलीस सोबत घेऊन घरी निघाला. इकडे अरमान त्या गोष्टींसाठी खूप वेडपिसा झाला होता. काही करून त्याला आपल्या प्रेमात नादी लावूनच माझा जीव आज वाचेल हे तिच्या लक्षात येतं आणि आता अनघा अरमानसोबत प्रेमाचं खोटं बोलणं सुरू करते. गोड गोड बोलत त्याच्या हातातील तो चाकू बाजूला ठेवते. बराच वेळ तिनं आपली रक्षा केली. आता मात्र अरमान तिच्याजवळ जाणारच होता की आकाश तिथं पोलीस घेऊन पोहोचला आणि पोलिसांनी अरमानला अरेस्ट केलं आणि तिथून घेऊन गेले. अनघा खूप घाबरली होती. तिच्यासोबत आता काय होईल तिला माहिती नव्हतं, पण तिनं सगळं तिच्या नवऱ्याला सांगून दिलं. आकाश पण शांत खुर्चीवर बसला होता. त्याच्या पण लक्षात त्याची चुकी आली की तो बिझनेस, पैसा, करिअर यामध्ये इतका अडकला की प्रेम झालेली गर्लफ्रेंड बायको करून घरी घेऊन आला आणि तिला कधी टाईम दिलाच नाही. तिला ज्या प्रेमाची गरज होती ते प्रेम कधी केलंच नाही आणि म्हणून माझ्या बायकोचा फायदा त्या माणसाने घेतला. चूक तर अनघाची पण होती की तिनं नवऱ्यापासून हे सगळं लपवलं, तिचा तर फायदा उचलला होता. आता दोघांना एकामेकांची चूक लक्षात येते आणि दोघं पण माफी मागतात आणि आपल्या नात्याला अजून एक चान्स देऊ असं ठरवतात. आता आकाश आधी बायकोकडे लक्ष देतो आणि नंतर ऑफिस बघतो आणि अनघा पण आता घरी येणाऱ्या एम्प्लॉईजसोबत मॅडमसारखंच वागते, कारण मैत्री करून लोक फायदा उचलतात हे तिला चांगलंच समजलं होतं.
त्यांचा संसार आता चांगला सुरू असतो. तात्पर्य, आयुष्यात सगळं काही कमवता येतं. खूप काम करा, पैसा कमवा, पण घरी वाट बघणाऱ्या आपल्या बायकोला ते सगळं सुख द्या ज्यावर तिचा हक्क आहे. बायकोने पण नवऱ्याला धोका न देता त्याला आपल्या मनातील गोष्टी बोलून दाखवा. प्रत्येक गोष्टीसाठी काहीतरी सोल्युशन नक्कीच निघतं. आम्ही आशा करतो की तुम्हाला स्टोरी आवडली असेल, म्हणून कॉमेंट करून नक्की कळवा चूक कुणाची. चला, स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.